शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघते, सांगली जिल्हा बँकेचे तीस हजार शेतकरी होणार कर्जमुक्त, तीस जून पर्यंत लाभ घेता येणार. पुढली मोठी बातमी निघते, शिंदेचे पाच आमदार ठाकरेंकडे, वर्षा बंगल्यावर जोरदार हालचाली. पुढली मोठी बातमी निघते, शेतात वीज पडली आणि जमिनीतून सुरू झाला निळ्या पाण्याचा प्रवाह, निळे पाणी पाहण्यासाठी गर्दी, व्हिडिओ व्हायरल. पुढली मोठी बातमी निघते, जादा दराने कपाशी बियाण्यांची विक्री करणाऱ्या कृषी सेवा केंद्रावर छापा, कृषी विभागाच्या भरारी पथकाची कारवाई. पुढली मोठी बातमी निघते, मान्सूनच्या वेळापत्रकात सतत बदल, खरीपावर परिणाम होण्याची शक्यता, हवामान विभागाचा अंदाज. पुढली मोठी बातमी निघते, युरियाबरोबरच संयुक्त खताची सक्ती, कंपन्यांवर नियंत्रण नसल्याने थेट शेतकऱ्यांवरच भुर्दंड. पुढली मोठी बातमी निघते, रब्बीच्या पिकांची आज ठरणार हमीभाव. पुढली मोठी बातमी निघते, कांदा शेतकऱ्यांना हसवणार, ग्राहकांना रडवणार, ईदपूर्वी दरात तब्बल पन्नास टक्क्यांनी वाढ. पुढली मोठी बातमी निघते, मोदी सरकारची मोठी घोषणा, पीक विम्याचे दोनशे एक्कावन्न कोटी वीस जून अगोदर खात्यात होणार जमा. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा. धन्यवाद.